नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर हा व्हिडिओ आहे लोणंदमधला. इथं महाराजांची पालखी आलेली होती. बघू शकता कसली गर्दी जमली आहे ती. खरंच हे बघून खरंच खूप प्रसन्न वाटतं. हा माझा भाऊ गेला होता तेव्हाचा व्हिडिओ आहे. नंतर इथं बघू शकता आपलं रुटीन चालू झाले. सकाळी मी आप्पे बनवलेले होते आणि त्याच पिठाचे मी इथं डोसे बनवलेले आहेत. तर तेच पीठ होतं जे आप्प्यासाठी वापरलेलं होतं. त्याचा व्हिडिओ तर मी ऑलरेडी केलेलाच आहे, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर व्यवस्थित असा डोसा तव्यावरती टाकून घेतला आहे मी. आता मी सेजवान बनवला होता, म्हणजे याला थोडीशी सेजवान चटणी लावली होती, कारण सिम्पल जी चटणी होती डोशाची ती संपली होती नेमकी. त्याच्यामुळे मला द्यायचं होतं अर्जंटमध्ये. आता उशीर झाला होता, 12:15 झालेले, शाळेत जायचा टाईम झालेला, तेव्हा मी हे बनवत होती. मग पटकन सेजवान चटणी लावून सेजवान डोसा बनवला आणि मग हे मुलीला मी दिलेलं आहे टिफिनमध्ये. तर दोन वेगवेगळे डोसे बनवले होते. एका डोस्याला सेजवान चटणी लावून दिलेली होती आणि एक प्लेन दिला होता. तर तिला जो सेजवान चटणी लावून दिलेला होता तोच जास्त आवडला, तिने तोच खाल्ला आणि जो प्लेन होता तो तसाच घेऊन आली घरी. असं होतं मुलांचं पण. तुमच्याकडे पण असंच करतात का मुलं? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सकाळचं रुटीन तर तुम्ही बघितलंच त्या दिवशी सकाळी मी आप्पे बनवले होते, ते नसेल बघितलं तर नक्की जाऊन बघा. आता हे टिफिन वगैरे दिलं मी आणि त्याच्यानंतर मग मी दुपारी नर्सरीमध्ये गेली होती. नर्सरीमध्ये मी थोडंसं काम होतं आणि मला मटका पण घ्यायचा होता एक, म्हणून खरं तर गेली होती, पण घेतलं काहीच नाही. तिथून व्हिडिओ काढून फक्त आली. आता बघू शकता इथं माझा टिफिन असा तिथं तयार झाला होता मी देण्यासाठी. मस्त कुरकुरीत असा डोसा तयार झाला. तर मी टिफिन वगैरे भरला, तिला शाळेत नेऊन सोडलं आणि मग इथं नर्सरीमध्ये मी गेलेली. तर बघू शकता कसली झाडं आहेत भारी मस्त अशी, छान वाटतं झाडांना बघून. मस्त कुंड्या आहेत, झाडं वेगवेगळी आहेत, फुलांची आहेत, सगळं असं वेगवेगळं आहे. काय काय झाडांची आपल्याला नावंसुद्धा माहीत नसतात, अशी सुद्धा झाडं आहेत. तर बघू शकता कसले मटके भारी भारी आहेत, मोठे मोठे आहेत आणि झाडं तर खूप छानच आहेत. बघू शकता तुम्ही, हे बघा. तर पैसे घेऊन दुकानामध्ये जायचं बस, बाकी काही सुद्धा नाही. तर चला याच नोटवरती आजचा छोटासा ब्लॉग एंड करते. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर.